हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला देखील खूप जास्त प्रमाणात खोकला झालेला असेल, तुमचा घसा दुखत असेल तर खूप जास्त इफेक्टिव्ह, खूप जास्त गुणकारी असा आपण आज घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या फक्त एक दिवसाच्या वापरामध्येच तुमचा जो खोकला आहे तो कंप्लीट बंद होणार आहे आणि घसादुखी देखील तुमची पूर्णपणे थांबणार आहे. छातीत जर कफ साचलेला असेल तर तो देखील बाहेर पडणार आहे. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं एकदम चिमूटभर अशी मिरेपूड घेतलेली आहे. माझ्याकडं पूड अवेलेबल होती म्हणून मी मिरेपूड घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पूड अवेलेबल नसेल तर 2-3 मिरे तुम्ही बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा मध ॲड करायचा आहे. तुम्ही फक्त मध जरी दिवसातून 1-2 वेळा जर खाल्ला तरी देखील तुम्हाला खोकल्यावर खूप जास्त इफेक्ट जाणवेल, खोकला कमी झालेला जाणवेल. तर इथं मी 1 चमचा मध घेतलेला आहे. खूप जास्त गुणकारी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला जास्त प्रमाणात खोकला, कफ, घसादुखीचा त्रास असेल तर एकाच दिवसात तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट भेटणार आहे. त्यानंतर यात मी थोडीशी हळद घालणार आहे. हळदीने देखील खोकला कमी होण्यास खूप जास्त फायदा होतो. तर इथं मी चिमूटभर हळद घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की करून पहा आणि याचा रिझल्ट देखील मला कळवा. आणि आपले असेच छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी, एकदम घरगुती साहित्य वापरून उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर इथं मी आता थोडंसं आलं घेतलेलं आहे. आलं थोडंसंच घ्या, कारण की ते खूप तिखट असतं. तर इथं मी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि ते आलं जे आहे ते व्यवस्थित किसून घेतलेलं आहे. आपल्याला इथं आल्याचा रस पाहिजे या उपायासाठी, तर एवढं आलं मी किसून घेतलेलं आहे. तर मी आता याचा रस काढून घेते. तर अशा पद्धतीने एवढा रस मला एक त्या छोट्या आल्याचा भेटलेला आहे. तर हे रस जो आपण घेतलेला आहे तो त्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित ते एकजीव झाल्यानंतर तुम्हाला हे सकाळी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी अर्धा तास हे चाटण जे आहे ते म्हणजे चाटून चाटून खायचं आहे, ते डायरेक्ट घ्यायचं नाही आहे. जेवढं तुम्ही चाटून चाटून हे संपवाल हे चाटण, तेवढं तुमच्या घशाला व्यवस्थित त्याचा शेक भेटेल आणि तुमचा खोकला जो आहे तो लवकर कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. तर नक्की करून पहा आणि याचा रिझल्ट तुम्हाला एका दिवसातच जाणवेल, पण एका दिवसात तुम्हाला हे 2 टाईम करायचं आहे. तर करून पहा आणि याचा रिझल्ट देखील मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.